वर्धा जिल्ह्याच्या आर्वीत केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या विरोधात सरकारने आणू घातलेल्या शेतकरी विरोधी काळे कायदे याचा विरोध करण्याकरिता प्रहारचे बाळा जगताप यांच्या नेतृत्वात आर्वी जिल्हा वर्धा ते दिल्ली सायकल रॅली काढण्यात आली. रॅलीला Maharashtra राज्याचे राज्यमंत्री व प्रहारचे संस्थापक नामदार बच्चू कडू व शेतकऱ्यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून सकाळी अकरा वाजता सुरुवात करण्यात आली. गेल्या वर्षभरापासून शेतकरी थंडी, ऊन, वारा, पाऊस यांच्याशी झगडत दिल्लीच्या बॉर्डरवर आंदोलन करतो आहे. मात्र निष्ठुर सरकार त्याची कसलीही दखल घेत नाही आहे. केंद्र सरकारने पारित केलेले तिन्ही कृषी कायदे रद्द करावे, बाजार समित्या मजबूत कराव्या, उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव शेतकऱ्यांना जाहीर करावा व शेतकरी हिताचा स्वामीनाथन आयोग लागू करावा या मागण्यांसोबतच दिल्लीत चालू असलेल्या शेतकरी आंदोलनाला समर्थन करण्याकरिता शेतकऱ्यांचे आंदोलन आणखी मजबूत करण्याकरिता प्रहारच्या वतीने आर्वी ते दिल्ली सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
जे आंदोलन संपलं असं जे काही मोदी म्हणतात ते आंदोलन संपलं नाही, पुन्हा पेटणार आहे. त्याची हे एक नांदी आहे, लक्षात घ्या. आज हजारो किलोमीटर दूर सायकलवर जाणारा आमचा शेतकरी Maharashtra तून तयार होतोय, हे या शेतकऱ्यासाठी अत्यंत गर्वाची गोष्ट आहे आणि म्हणून त्याला पाठिंबा द्यासाठी मी इथं आलो आहे. खरं तर त्याची नोंदच सरकारनं घेतली नाही. एका इकडे तुम्ही मरा आणि आम्ही राज्य करतो अशा प्रकारची भूमिका मोदीजीच्या या भूमिकेचा आम्ही निषेध करतो आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.